नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत भारतातील विविध राज्यांमधील आज कापसाचे बाजारभाव कोणत्या राज्यामध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिले राज्य आहे पोंडिचेरी. या ठिकाणी 6732 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये बघितलं तर 6000 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. आंध्र प्रदेशमध्ये बघितलं तर 5500 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तसेच ओडिसामध्ये 7400 रुपये, तर तमिळनाडूमध्ये बघायला गेलो तर आपण 9733 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. मध्य प्रदेशमध्ये 9800 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. पंजाबमध्ये 6100 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. Maharashtra मध्ये 8496 रुपये, तर कर्नाटकामध्ये 10470 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. राजस्थानमध्ये 7400 रुपये, गुजरातमध्ये 9700 रुपये, हरियाणामध्ये 8400 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच तेलंगणामध्ये 9343 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तर हे होते मित्रांनो आजचे भारतातील विविध राज्यांचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.